जिल्हा परिषद गट 42 यामध्ये मी तळवडे जिल्हा परिषदच्या वतीने निवडणुकीस अपक्ष म्हणून उभा राहिलो होतो. आज मी इथे फॉर्म मागे घेतलेला आहे. या कालावधीत ज्यांनी ज्यांनी माझ्या सहकार्याने मला मोलाची साथ दिली, मला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्या सर्व सहकाऱ्यांचे मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं या काही दिवसात, तू उभा राहा, निवडणूक तुला लढवायचीच आहे, या सर्व कार्यकर्त्यांचे, तळवडे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे मी खूप खूप आभार मानतोय. हे सगळं होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर झाले, पण मी माझी कुलदेवता आईदेवी भराडी, या तळवडे गावचं आधार सिद्धेश्वर देवस्थान, निरवडे गावचं भूतनाथ बारा पंचायतन सातेरी, नेमळे गावची कलया मलया देवस्थान सातेरी, त्याचप्रमाणे सोनुर्ली माऊली मळगाव गावची या देवतेचं शपथ घेऊन मी सांगतो, माझ्या मुलाची शपथ, मला माझ्यासाठी प्रिय असलेला मुलगा, त्याची शपथ घेऊन मी सांगतो, मतदारांनी कुठलाही गैरसमज माझ्याही जो मी हा फॉर्म मागे घेतला त्याबद्दल कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. मी कुठल्याही आमिषाला बळी पडलेलो नाही. मला कोणीही पैसा दिला नाही आणि तो मी कोणाचा पैसा स्वीकारला नाही. त्यामुळे फक्त मतदारांनी मला माफ करावं, कारण त्यांच्यासाठी मी पर्याय देऊ शकलो नाही, कारण माझी फिजिकल परिस्थिती आणि एकंदरीत वातावरण, सर्व कार्यकर्त्यांनी धीर देणारे कार्यकर्ते आणि माझेच जे कार्यकर्ते काही होते ते दुसऱ्या बाजूला जात असताना जी उभी फूट पडत होती, आमचं कुटुंब म्हणून मी तळवडे मतदारसंघाकडे बघितलं, त्या कुटुंबात फूट पडताना बघून मला राहिवलं नाही, म्हणून मी हे उमेदवारी अर्ज माझा मी मागे घेत आहे. सामाजिक कार्यकर्ता जो आहे त्याचा आता राजकारणात काय काम उरलेलं नाही. सामाजिक कार्यकर्ता तहसीलदारमध्ये, पंचायत समितीमध्ये जी कामं करतोय सामान्य लोकांची, त्या कार्यकर्त्याला आता ह्याच्या पुढे कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत सहकार्य मिळणार नाही हे निश्चित झालंय. त्यामुळे मी माझ्या वतीने भारतीय जनता पार्टीचा मी जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे.
त्या सदस्य पदाचा मी राजीनामा देतोय वैयक्तिकरित्या. माझ्याबरोबर माझा गाव संपूर्ण निरवडे आजपर्यंत खंबीर राहिला. त्याने कोणाला गावात एक किरकोळ घोटाळा सोडले तर एंट्री दिली नाही. माझ्याबरोबर खंबीर राहिला, त्या गावाचे मी आभार मानतो. आणि माझ्याबरोबर जे पक्ष एकदम खाईत असताना मी पक्ष चालवला निरवडे गावात, सगळे जाणते सोडून गेले होते पक्ष. त्यावेळी माझ्याबरोबर जी चार मुलं राहिली त्यांना बूथ अध्यक्ष मी केलं होतं. इथे विनय गावडे बूथ अध्यक्ष 172चे, त्याचबरोबर 173चे सुनील माळकर आणि 174चे संदीप पायनाईक, त्याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख माझे बंधू संतोष गावडे, हे सगळेजण आम्ही वैयक्तिकरित्या पदाचा राजीनामा देणार आहोत. का मॅडमकडे जे तालुक्याचं पद आहे, तालुका कार्यकारिणीवर, त्या पण राजीनामा देतील. पण माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा लोकांनी पक्ष सोडावा असं मी सांगत नाही. पक्षाचं काम त्यांना करायचं असेल तर त्यांनी जरूर करावं, पक्ष पुढे नेऊन न्यावा. पण मी आता मात्र थांबतोय असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
प्रमोदभाई, शेवटचा एक प्रश्न आहे. आपले अश्रू अनावर होत आहे, असा कुठला काय प्रेशर आणला गेलाय का तुमच्यावर?
सॉरी, कुठल्याही नेतृत्वाने, कुठल्याही लोकांनी माझ्यावर असा कुठला प्रेशर आणला नाही. म्हणजे उगाच मला कुठल्या नेतृत्वाला बदनाम करायचं नाही आहे. माझी लढाई कधी कधी, कारण काही लोकांनी अमका विरुद्ध अमका अशी लढाई आहे अशी रंगवण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही नाही हो. उगाच काही नेतृत्वाला मी दोष देत नाही, पण खरोखरच आजकालच्या ह्या परिस्थितीचा अंदाज घेऊन आम्हाला अंदाज आला, पैसा मिळवायचा फक्त, बाकी काय मिळवायचं नाही, म्हणून आम्ही सांगतोय.
आता तुमची नेमकी पुढची भूमिका राहणार का?
मी
निवडणुकीमध्ये पुढची भूमिका काय राहणार? शांत बसणार की काम करणार पक्षाचं?
निवडणुकी नाही, मी वैयक्तिकरित्या थांबणार आहे, कुठल्याही पक्षाचं काम करणार नाही. अदर्स कुठल्या पक्षाने सुद्धा वैयक्तिकरित्या माझ्याकडे कॉन्टॅक्ट करू नये. माझी काही अपेक्षा नाही, मला कोणावर राग नाही, कुठल्याही उमेदवारावर राग नाही. उरलेल्या सगळ्या उमेदवारांना मी शुभेच्छा देतो.
खरेदी विक्री.